नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 1 ऑगस्ट रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व मृत्यू. जागतिक दिवस खालीलप्रमाणे: वर्ल्ड वाईड वेब दिवस आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्क दिवस. तर आपण वर्ल्ड वाईड वेब याविषयी माहिती पाहूया. वर्ल्ड वाईड वेब हा ब्राउझिंगशी संबंधित जागतिक उत्सव जो 1 ऑगस्ट रोजी साजरी केला जातो. संपूर्ण जगाला तुमच्या बोटाच्या टोकावर आणणारी आणि तुमच्या हातात ज्ञानाचा खजिना ठेवणारे हे ऑनलाईन माध्यम, याला समर्पित हा जागतिक उत्सव असतो. दर 1 ऑगस्टला जागतिक वेब दिवस हा साजरी केला जातो. वेबशिवाय आपले जीवन हे जणू अशक्य गोष्ट आहे. WWW तयार होण्यापूर्वी लोकांना दूरच्या व्यक्तीशी संपर्क साधण्यासाठी खूप पैसे खर्च करावे लागत होते. अशातच WWW नावाने झालेली ही क्रांती आज आपले आयुष्य, राहणीमान, दैनंदिन क्रिया बदलण्यास फार मोठा हातभार लावते. आज आपण व्हिडिओ कॉल, व्हॉइस कॉल हे बटनाच्या एका क्लिकवर करू शकतो. WWWने जगासमोर आणलेले अनेक फायदे आहेत, जसे की माहिती शोधणे, आपल्या आवडतीचे गाणे शोधणे, ऑनलाईन बातम्या पाहणे आणि इतर हजारो गोष्टी आपण ज्याने आज जगाला सशक्त केलेले आहे. त्यानंतर आजचा दुसरा जागतिक दिवस असतो जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. फुफ्फुसाचा कर्करोग हा जगभरातील सर्वात सामान्य कर्करोगापैकी एक आहे, जो दरवर्षी स्तन आणि प्रोस्टेट कर्करोगांपेक्षा जास्त जीव घेतो. असा अंदाज आहे की फुफ्फुसाच्या कर्करोगांमुळे जगभरातील 5 पैकी एका व्यक्तीचा मृत्यू होतो. 2012मध्ये फुफ्फुसाच्या कर्करोगाचे 1.8 दशलक्ष एवढे निदान झालेले होते. जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस हा दरवर्षी 1 ऑगस्ट रोजी असतो. या दिवशी फुफ्फुसाच्या कर्करोगांच्या घटनांवर मात करण्यासाठी जगभरातील लोक एकत्र येतात. या दिवसाचे मिशन अगदी सोपे असते: फुफ्फुसाच्या कर्करोगांविषयी जास्तीत जास्त जागरूकता वाढवणे आणि लोकांना या आजारासाठी स्वतःची तपासणी करण्यासाठी प्रोत्साहित करणे. आता आपण 1 ऑगस्ट रोजीच्या घडलेल्या घटना पाहूया. 1461मध्ये एडवर्ड चौथा इंग्लंडच्या सिंहासनावर आरूढ झाला. 1774मध्ये जोसेफ प्रिस्ली आणि कार्ल स्किल या शास्त्रज्ञांनी ऑक्सिजनचे मूलद्रव्य वेगळे केले. ऑक्सिजनचा मूलद्रव्याचा त्यांनी शोध लावला. 1800मध्ये ग्रेट ब्रिटन आणि आयर्लंडचे राज्य युनायटेड किंगडममध्ये विलीन झाले. 1831मध्ये लंडन ब्रिज वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. 1876मध्ये कोलोराडो अमेरिकेचे 38वे राज्य बनले. 1902मध्ये अमेरिकेने पनामा कालवा बांधण्याचे आणि वापरण्याचे अधिकार फ्रान्सकडून विकत घेतले. 1914मध्ये पहिले महायुद्ध, ज्यामध्ये जर्मनीने रशियाविरुद्ध युद्ध पुकारले. 1920मध्ये असहकार चळवळ सुरू झाली. 1944मध्ये पोलंडची राजधानी वॉर्सो येथे नाझी विरुद्ध सशस्त्र उठाव झाला. 1960मध्ये बेनिनला फ्रान्सपासून स्वातंत्र्य मिळाले. 1960मध्ये इस्लामाबाद पाकिस्तानची राजधानी बनली. 1981मध्ये अमेरिकेत MTVचे प्रसारण सुरू झाले. 1994मध्ये भारतातील रेल्वे प्रवाशांसाठी विमा योजना सुरू करण्यात आली. 1996मध्ये कन्नड चित्रपटसृष्टीतील अभिनेते निर्माते डॉक्टर दादासाहेब फाळके पुरस्कार राजकुमार यांना जाहीर झाला. 2001मध्ये सोलापूर विद्यापीठाची स्थापना झाली. 2008मध्ये जगातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वोच्च शिखर K2 यावर 11 गिर्यारोहकांचा मृत्यू झाला. 2022मध्ये मंकीपॉक्सच्या साथीमुळे केरळमध्ये पहिला मृत्यू नोंदवण्यात आला. 1 ऑगस्ट रोजी झालेले जन्म आपण आता पाहूयात. इसवी सन पूर्व 10 यामध्ये क्लॉडियस रोमन सम्राट यांचा जन्म झाला. 1744मध्ये जीन बाटिस्टे लॅमार्क फ्रेंच शास्त्रज्ञ यांचा जन्म झाला. 1835 महादेव मोरेश्वर कुंटे कवी व संस्कृतचे प्राध्यापक. 1882 पुरुषोत्तम दास टंडन भारतरत्न राष्ट्रभाषा हिंदीचे समर्थक, अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष यांचा जन्म झाला. 1899मध्ये कमला नेहरू जवाहरलाल नेहरू यांच्या पत्नी यांचा जन्म झाला. 1913मध्ये भगवान आबाजी पालव चित्रपट अभिनेते व दिग्दर्शक यांचा जन्म झाला. 1915मध्ये श्री ज जोशी कथाकार कादंबरीकार यांचा जन्म झाला. 1920मध्ये अण्णाभाऊ साठे लोकशाहीर यांचा जन्म झाला. 1924मध्ये सर फ्रँक वॉरेल वेस्ट इंडिजचे क्रिकेटपटू यांचा जन्म झाला. 1933मध्ये मीना कुमारी हिंदी चित्रपटसृष्टीतील अभिनेत्री, गायिका व कवयित्री यांचा जन्म झाला. 1948मध्ये AV Arad Marvel स्टुडिओचे संस्थापक यांचा जन्म झाला. 1952मध्ये युजवेंद्र सिंह क्रिकेटपटू यांचा जन्म झाला. 1955मध्ये अरुण लाल क्रिकेट समालोचक यांचा जन्म झाला. 1969 ग्रॅहम थार्प इंग्लिश क्रिकेटपटू यांचा जन्म झाला. 1987 तापसी पन्नू भारतीय सिने अभिनेत्री यांचा जन्म झाला. 1 ऑगस्ट रोजी घडलेले मृत्यू. 1137मध्ये लुई सहावा फ्रान्सचा राजा यांचे निधन झाले. 1920मध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचे निधन झाले. 1999मध्ये निरादसी चौधरी बंगाली साहित्यिक यांचे निधन झाले. 2005मध्ये फहाद सौदी अरेबियाचा राजा यांचे निधन झाले. 2008मध्ये हरकिशन सिंग सुरजीत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते यांचे निधन झाले. 2008मध्ये अशोक मंकड क्रिकेटपटू यांचे निधन.